Audio Jungle.
M I D C police station हद्दीत अवैध गौण खनिज उत्खननाबाबत गोपनीय माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की के के रेंज नांदगाव गावच्या शिवारात इसम नामे सादिक शेख व शुभम पुंड दोघेही त्यांच्याकडील जेसीबीच्या साह्याने विनापरवाना अवैधरित्या मूळ डॅम येथील कापरी नदीतील वाळू उपसा करून डंपरमध्ये भरून चोरून वाहतूक करणार आहेत. आत्ता गेल्यास मिळून येतील. के के रेंज नांदगावच्या शिवार येथे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार पोहोचले असता तेथे काही इसम जेसीबीच्या साह्याने कापरी नदीपात्रातून विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. बातमीची खात्री झाल्याने छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांच्या पोलीस पथकाने पाठलाग करून चार डंपर व एक मोटरसायकल पकडली व इसमांचा पाठलाग केला असता एक डंपर चालकास ताब्यात घेऊन त्यास पोलीस पथक असल्याची ओळख सांगून त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अभिषेक संजय साळवे असे सांगितले असून त्याच्याकडून विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की प्रमोद जाधव यांच्या मालकीचे डंपर टाटा कंपनीचे विनापरवाना नंबरच्या डंपर चालक आहे. त्याच्या ताब्यात असलेल्या विना नंबरच्या डंपरमध्ये चार ब्रास वाळू भरलेली होती. तसेच डंपर टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर याबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितले की टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर गणेश माळी व अखिल शेख या दोघांच्या मालकीचा आहे. डंपरची पंचासमक्ष पाहणी केली असता डंपरमध्ये चार ब्रास वाळू भरलेली होती. तसेच तेथे उभा असलेला डंपर क्रमांक तीन एम एच शेहेचाळीस एफ सत्तेचाळीस पंच्याण्णव हा काशीनाथ माळी यांच्या मालकीचा आहे. तसेच डंपर क्रमांक चार एम एच एकोणतीस जी ए शेहेचाळीस शून्य तीन यावर सुनील माळी चालक असून मालक शुभम पुंड असे असल्याचे सांगून तेथे मिळून आलेल्या बजाज पल्सर मोटरसायकल बाबत विचारपूस केली असता मोटरसायकल ही शुभम पुंड यांची असल्याचे सांगितले आहे. तसेच डंपरमध्ये वाळू भरण्यासाठी आलेला जेसीबी हा सादिक शेख यांचा असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने M I D C police station हद्दी अंतर्गत असणाऱ्या के के रेंज नांदगाव शिवार, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या वाळूचा उपसा तसेच वाळूची वाहतूक करतानाची माहिती आम्हाला कळाली. माहिती कळाली असता आमच्या पथकाने रात्रभर तिथे लपून राहून पहाटे हे इसम वाळूचा उपसा करण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी आले असता आमच्या पथकाने त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण चार डंपर त्या ठिकाणून आम्हाला मिळाले. तसेच आठ ब्रास वाळू आम्ही ताब्यात घेतलेली आहे. तसेच सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यापैकी एक आरोपी आमच्या ताब्यात आहे. असे मिळून आम्ही एकूण एकसष्ट लाख दहा हजाराचा मुद्देमाल जप्त करून या आरोपी विरुद्ध M I D C police station अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्यात अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
Audio Jungle.